आजच्या काळात शिक्षण पूर्ण करूनही नोकरी न मिळाल्याने अनेक तरुण निराश होत आहेत. ही कथा आहे अशाच एका शिक्षित तरुणाची आणि त्याच्या आईच्या अढळ श्रद्धेची. स्वामी समर्थांवर असलेल्या निस्सीम विश्वासामुळे त्या आईला एक अदृश्य इशारा मिळतो, जो तिच्या मुलाला चुकीच्या मार्गापासून वाचवतो आणि योग्य दिशेकडे नेतो. ही कथा नोकरी मिळण्यापुरती मर्यादित नाही, तर श्रद्धेमुळे मिळणाऱ्या मानसिक शांततेची, आत्मविश्वासाची आणि योग्य मार्गदर्शनाची आहे. जर तुम्ही शिक्षण, नोकरी, भविष्य किंवा आयुष्यातील गोंधळामुळे त्रस्त असाल, तर ही स्वामी समर्थ कथा नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा अनुभव किंवा विश्वास कमेंटमध्ये नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. आजचा काळ शिक्षणाने समृद्ध असला तरी संधींनी दारिद्र्य आलेलं आहे. पदवी, पोस्ट ग्रॅज्युएशन, कोर्सेस सगळं करूनही अनेक तरुण बेरोजगारीच्या गर्देत अडकलेले आहेत. अशाच तरुणांपैकी एक होता आदित्य. आदित्य हुशार होता, अभ्यासात चांगला, स्वभावाने शांत. इंजिनिअरिंग पूर्ण करून दोन वर्षे झाली होती. रोज सकाळी लॅपटॉप उघडायचा, जॉब पोर्टलवरती अर्ज करायचा, ईमेल चेक करायचा आणि संध्याकाळपर्यंत पुन्हा तेच निराशा. घरात कोणी त्याला बोलून दाखवत नव्हतं, पण आईच्या डोळ्यातली चिंता तो ओळखायचा. आदित्यची आई शांताबाई स्वामी समर्थांची निस्सीम भक्त. घरात स्वामींचा फोटो होता. दिवा, धूप, रोजचा जप हे सगळं तिच्या आयुष्याचा भाग होता. मुलाच्या भविष्यासाठी ती काही मागायची नाही, फक्त एकच प्रार्थना करायची, स्वामी, माझ्या बाळाला योग्य मार्ग दाखवा, त्याचं मन खचू देऊ नका. दिवस जात होते, आदित्य मात्र आतून बदलत होता. इतकं शिकून काय उपयोग, माझ्यापेक्षा कमी शिकलेले लोक पुढे गेले, असे विचार त्याच्या मनात घर करू लागले. एका मित्राने सुचवलं, सरकारी परीक्षा दे, नाही जमलं तर एखादा शॉर्टकट शोध. त्या शब्दांनी आदित्यच्या मनात गोंधळ माजवला. शॉर्टकट, चुकीचा मार्ग, पण नोकरी हवीच होती. ती रात्र. एका रात्री शांताबाई नेहमीप्रमाणे देवासमोर, स्वामींसमोर बसून जप करत होती. मन खूप अस्वस्थ होतं. डोळे मिटले आणि कधी झोप लागली कळलंच नाही. स्वप्नात तिला स्वामींचा फोटो दिसला, पण तो फोटो नेहमीसारखा नव्हता. फोटोमधले डोळे जिवंत वाटत होते आणि एक गंभीर पण करुण आवाज ऐकू आला, मार्ग सोडू नकोस, वाट बदल, पण दिशा नाही. तेवढंच. ना नोकरीचं नाव सांगितलं, ना तारीख, ना कंपनी. फक्त एक इशारा, अदृश्य, तो पण ठाम. शांताबाई दचकून उठली. हृदय जोरजोरात धडधडत होतं.
डोळ्यात पाणी आलं. तिला कळलं, हा संदेश तिच्यासाठी नव्हता, आदित्यसाठी होता. मार्गदर्शन. सकाळी तिने आदित्यला शांतपणे जवळ बसवलं. कोणताही उपदेश दिला नाही, फक्त स्वप्न सांगितलं आणि शेवटी एवढंच म्हणाली, बाळा, स्वामी म्हणतात मार्ग सोडू नकोस, वाट बदल, पण दिशा नाही. हे शब्द आदित्यच्या मनात खोलवर रुतले. त्याला अचानक जाणवलं, आपण फक्त नोकरीच्या मागे धावत होतो, पण स्वतःला घडवणं थांबवलं होतं. त्या दिवशी त्याने निर्णय घेतला, सरकारी आणि खाजगी अर्जाबरोबरच आपल्या आवडीच्या क्षेत्रात कौशल्य वाढवायचं. ऑनलाईन शिकायचं, रोज थोडं, पण सातत्याने. महिने गेले, नोकरी अजूनही मिळाली नव्हती. पण एक गोष्ट बदललेली होती, आदित्यचा आत्मविश्वास. चमत्कार म्हणजे काय? एक दिवस एका लहान कंपनीकडून कॉल आला. पगार मोठा नव्हता, पोस्टही फार आकर्षक नव्हती, पण काम शिकायला भरपूर होतं. आदित्यने होकार दिला. दोन वर्षानंतर तोच आदित्य एका मोठ्या प्रोजेक्टचा लीड होता. त्याच क्षेत्रात त्याचं नाव ओळखलं जाऊ लागलं. शांताबाई रोज स्वामींसमोर दिवा लावत होती. ती म्हणायची, स्वामींनी नोकरी दिली नाही, स्वामींनी दिशा दिली आणि तीच खरी कृपा आहे. कथेचा अर्थ, ही कथा नोकरी मिळवण्याची नाही, ही कथा आहे श्रद्धेमुळे मिळणाऱ्या मानसिक शांततेची, योग्य वेळी मिळालेल्या सूचक मार्गदर्शनाची आणि स्वतःवर विश्वास ठेवण्याची. स्वामींचा चमत्कार कधीही थेट दिसत नाही, तो माणसाला आतून बदलतो. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.